दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
आज 22 जानेवारी अयोध्येतील श्रीराम लल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा ऐतिहासिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहर हे राममय झाल्याचं पाहायला मिळालं. सर्वत्र भगव्या झालरी, भगवे झेंडे, भगव्या कमानी आणि प्रभू रामचंद्रांच्या फ्लेक्सनं संगमनेर नगरी ही राममय झाली होती. बसस्थानकावर वडगाव पान येथील विश्वदत्त फाउंडेशननं 22,000 लाडूंचं प्रसाद म्हणून वाटप केलंय. फाउंडेशनचे संदीप दराडे, महेश दिघे, हरिभक्तपरायण राजेंद्र गडगे, डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे, रामभक्त कुलदीप ठाकूर, डॉक्टर सुनीता कोडे यांसह रामभक्तांची उपस्थिती होती.
रामचंद्र 14 वर्षाच्या वनवासानंतर जेव्हा अयोध्येत आले तेव्हा खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली. आणि कलियुगातला 500 वर्षाचा वनवास तो कोणामुळे झाला हा विषय वेगळा. कलियुगातला 500 वर्षाचा वनवास आणि प्रभू रामचंद्र 500 वर्षानंतर पुन्हा अयोध्येत विराजमान होत आहेत. आणि त्रेतायुगात 14 वर्षानंतर जेव्हा आले तेव्हा दिवाळी झाली, ती कशी झाली असेल त्याचा अनुभव आज आपल्याला मिळतो की संपूर्ण देश दिवाळी सारखा वाटतो. दिवाळी सारखा वाटत नाही, तर दिवाळी सारखा झालाय. अयोध्येत 12 वाजून 39 मिनिटाला प्रभू रामचंद्रांच्या लहान रूप म्हणजे लल्ला रूप, प्रभू रामचंद्रांच्या लल्लाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे. तर 12 वाजून 29 मिनिटांनी इथे असलेल्या सगळ्या हिंदू बांधवांनी आपापल्या हातातले काम सोडून प्रभू रामचंद्रांचा जप करावा.
अयोध्या जन्मभूमी काय प्रकरण आहे आणि तत्कालीन परिस्थिती होती त्यावेळेस अगदी आत्ताही माझ्या अंगावरती काटा येतोय की वाटलं नव्हतं की या म्हणजे आपण हयातीत असताना हे सगळं होईल, परंतु हजारो कारसेवक, महंत, संत सर्व जे कुणी राम मंदिरासाठी झटलेले आहेत त्या सर्वांचे आपण ऋणी आहोत. संगमनेरमधून जवळपास 140 कारसेवक गेले होते, त्यांच्या चरणी मी नतमस्तक आहे. आणि राम जन्मभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी रक्त सांडलं, बलिदान केलं, ज्यांनी ज्यांनी अगदी खारीचा वाटा असेल त्या सर्वांच्या चरणी मी नतमस्तक आहे. आणि सर्व देशाला हा फार म्हणजे 500 वर्षांच्या गुलामगिरीतून आता कुठेतरी वाटायला लागलं आपण कोण आहोत, अस्मिता जाणवायला लागलेली आहे. तर जास्त वेळ न घेता पुन्हा सर्वांना या दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
दरम्यान संगमनेर बसस्थानकावर विविध हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी केली गेली, तर नागरिकांना महाप्रसाद देखील वाटला गेला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.